बातमी आहे Aaditya Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. आदित्य यांचा दोन दिवसीय संभाजीनगर दौरा आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत ते संवाद साधणार आहेत. Aaditya Thackeray दोन दिवस संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते संभाजीनगरमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहेत. विधानसभेसाठी शिउबाठाची रणनीती पाहायला मिळते. कसा असेल Aaditya Thackeray यांचा दौरा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंचवीस ऑगस्टला दुपारी दोन वाजता ते सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये येणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये येतील. सव्वीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता ते पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये येणार आहेत. त्यानंतर दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी गंगापूर रत्नपूर विधानसभा मतदारसंघाचा ते आढावा घेतील, पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत करतील. दुपारी दोन वाजता ते वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जाणार आहेत. तर संध्याकाळी सहा वाजता कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये जाणार आहेत.